हे कशावरून मागवलं आहे? ॲमेझॉनवरून. ॲमेझॉनवरून काहीतरी मागवलं आहे मिस्टरांनी. काय मागवलं आहे ते चला पाहूया. बापरे, नवीन गाडी घेतले तर ह्या माणसाचं बघा काय चाललंय. हे नवीन गाडी क्लीन करण्यासाठी काही वस्तू मागवल्या, तर चला त्या पाहूया काय काय आहेत त्या. बघू, इकडे दाखवा.
Eraser eraser
Scratch eraser, scratch eraser, okay, blur होत आहे. हे आहे काय आहे? Floorer charm. हे जे लिक्विड आहे हे गाडीचं फ्लोअर साफ करण्यासाठी आहे. चला ने Next हे कुठे दाखवत आहे?
floor charm.
हे आहे ग्लास क्लिन्झर. बापरे, हे आहे shine polish, all in one polish shine it, म्हणजे गाडीला शाईन येणार याच्याने. काय असं दाखव, गाडीला शाईन येणार, हे असं आहे.
Master shine.
त्यानंतर हा खाली घ्या, अजून खाली असं. हे आहे मास्टर शाईन. म्हणजे कोण एवढं गाडीसाठी काय काय घेतं. चला पुढे. हे आहे कार धोबी फोम ब्लास्टर स्नो शॅम्पू. कारचा शॅम्पू आलेला आहे. आणि हे बॉटलला लावायला स्प्रे आहेत, स्प्रे लावू शकतो. तर हे सर्व कार क्लीन करण्याचं पूर्ण किट आहे. तर तो मिस्टरांनी ॲमेझॉनवरून मागवला होता आणि या पूर्ण किटची प्राईस तेराशे रुपये आहे.